नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपले YouTube channel A B K smart स्टडीवर. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बलचा गट क्रमांक दोनचाच म्हणजेच पुणे पोलीस शिपाई भरतीचा दोन हजार एकोणीस साली झालेला जो S R P F गट क्रमांक दोनचा पेपर आहे, तर त्याचा आपला म्हणजे पार्ट दोन या अगोदर आपण पाहिलेले आहेत. तर ही जी परीक्षा आहे तर ती दिनांक सात नऊ दोन हजार एकवीस झाली होती. तर याचे अगोदर जे आपण दोन पार्ट बघितले होते ज्यामध्ये आपण पन्नास प्रश्न कव्हर केलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. त्याचप्रमाणे आज आपण त्याचा पार्ट तिसरा पाहणार आहोत, ज्यामध्ये देखील आपण पुढचे महत्त्वाचे असे त्याचे पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व जे कोणी तुमचे मित्र पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या पार्ट तीनमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला आजच्या व्हिडिओमधील काय आहे, सी सिक्स्टी फोर्सचे ब्रीद वाक्य कोणते आहे? तर आता सी सिक्स्टी काय आहे, तर ती एक प्रकारची जी आपली म्हणजे साठ कमांडोची ती एक फोर्स आहे, ती जी नक्षलवादी एरियामध्ये काम करते. तर कोठे, तर गडचिरोली या ठिकाणी आहे सी सिक्स्टी फोर्स. तर याचे जे ब्रीद वाक्य कोणते आपल्याला विचारलेलं आहे. तर काय आहे, तर वीरभोग्या वसुंधरा. म्हणजे वीरभोग्या वसुंधरा हे काय आहे, तर ते सी सिक्स्टी जी फोर्स आहे आपली नक्षलवादी भागात काम करते कमांडोंची तुकडी, तर त्याचं हे ब्रीद वाक्य आहे वीरभोग्या वसुंधरा. पुढील प्रश्न पाहूयात. आहे या क्रियापदाचे भविष्यकाळाचे रूप कोणते होईल? तर आता सध्या मी आंबा खात आहे म्हणजे हे काय झालं, म्हणजे साधं म्हणजे आपलं वर्तमान काळ झालं. मी आंबा खाल्ला होता हे भूतकाळ झालं. मी आंबा खात असेल हे काय होईल, तर ते भविष्यकाळ होईल. म्हणजे आहेच काय होईल, तर असेल असं येईल. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, तर हा गणितावरती आधारित प्रश्न आहे. तर काय दिलेलं आहे ते, महेशचे वय सारंगच्या वयाच्या निमपट आहे. तर पाच वर्षानंतर त्याच्या वडिलांच्या तत्कालीन वयापेक्षा पंचवीस वर्षांनी कमी असेल. तर हे काय देते थोडं राहिलेलं आहे, तर सारंगचे वय इथे लिहायला पाहिजे. सारंगचे वय पाच वर्षानंतर त्याच्या वडिलांच्या तत्कालीन वयापेक्षा पंचवीस वर्षांनी कमी असेल. तर त्यांच्या वडिलांचे आजचे वय पंचावन्न वर्ष असेल, तर महेशचं वय किती काढायचं आहे. तर त्या अगोदर आपल्याला काय करायला लागेल, सारंग आणि त्याच्या वडिलांचं इथे दिलेलं आहे वय, म्हणजे वडिलांचं वय दिलेलं आहे सारंगच्या, तर त्यावरून आपल्या सारंगचे वय मिळेल व त्याच्या निम्म केले की आपल्याला काय मिळेल, तर महेशचे वय मिळेल. तर कसं सॉल्व्ह करतो आपण हे, तर आता इथे दिल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. तर काय दिलेलं आहे, महेशचे जे वय आहे तर ते सारंगच्या वयाच्या निमपट आहे असं दिलेलं आहे. म्हणजे सारंगच्या निम्मे महेशचं वय आहे. सारंगच्या सारंगचे वय जर आपण एक्स मानलं तर पाच वर्षानंतर त्याच्या वडिलाच्या तात्कालीन वयापेक्षा पंचवीस वर्षांनी कमी आहे. म्हणजे पाच वर्षानंतर जेवढं वडिलांचं वय आहे तर त्याच्या पंचवीस वर्षांनी काय आहे तर ते सारंगचं वय आहे. सारंगच्या वडिलांचे वय सध्याचं किती पंचवीस वर्षे दिले आजचे वय. मग पाच पाच वर्षानंतर त्यांच्या वडिलाचे वय काय होणार आहे सारंगच्या पंचावन्न अधिक पाच, म्हणजे आत्ताचं पंचावन्न आहे म्हणजे पाच वर्षानंतर ते साठ वर्ष होईल त्यांच्या वडिलाचे वय. मग सारंगचं वय काय असणार आहे वडिलांच्या वयापेक्षा त्याचं वय काय आहे तर पंचवीस वर्षांनी कमी आहे. म्हणजे वडिलांचं वय साठ मधून जर पंचवीस वय म्हणजे सा पंचवीस वर्ष जर वजा केली तर काय येतं पस्तीस वर्ष. म्हणजे हे पस्तीस वर्ष वय काय झालं तर सारंगचं वय आलं, पण कधीचं पाच वर्षानंतरचं वय आलं. म्हणजे आजचं सारंगचं वय काय असणार आहे पस्तीस वजा पाच, कारण पाच वर्षानंतरचं पस्तीस तर आजचं सारंगचं तीस वय असणार आहे. मग महेशचं वय काय आहे सारंगच्या म्हणजे निमपट आहे. म्हणजे सारंगचं वय तीस भागिले महेशचं म्हणजे दोन केलं तर काय येतं पंधरा. म्हणजे पंधरा हे काय मिळत म्हणजे सारंगच्या निमपट आहे महेश, म्हणून पंधरा जे वय आहे तर ते महेशचं वय असेल. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तर ऑप्शन डीमध्ये दिलेला आहे महेशचे सध्याचे वय पंधरा वर्ष असेल. पुढील प्रश्न पाहूयात. तपोबल, मनोरम, रजोगुण हे शब्द कोणत्या संधीची उदाहरणे आहेत? तर तपोबल म्हणजे आपण काय करतो तप म्हणजे त प म्हणजे इथे विसर्ग देतो अधिक बल करतो, म्हणजे विसर्ग निघून तिथे काय राहतं तपोबल होते याचं. म्हणजे हे सर्व जे आहेत मन अधिक रम, रज अधिक गुण, म्हणजे हे हे सर्व जे आहेत तर ते विसर्ग संधीची उदाहरणे आहेत. तर कशामध्ये दिले तर ते ऑप्शन सी मध्ये दिलेले आहेत. म्हणजे तपोबल, मनोरम व रजोगुण हे जे शब्द आहेत तर ते विसर्ग संधीची उदाहरणे असतील. ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचावन्न काय दिलेला आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोणास म्हणतात? तर सर्वात जो म्हणजे त्यावेळेला चर्चेतील जो गव्हर्नर होता लोकप्रिय तर लॉर्ड रिपन यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचा म्हणजे उद्गाता असे ओळखले जाते. तर त्याचा कार्यकाल कधी होता? ऐंशी ते चौऱ्याऐंशी, हे लक्षात ठेवा, अठराशे ऐंशी ते चौऱ्याऐंशी म्हणजे याचा हा कार्यकाल होता. म्हणजे भारताच्या ज्या को को म्हणजे मागण्या होत्या तर त्या सर्वच तो मान्य करत होता, म्हणजे नकार देत नव्हता, म्हणून त्याला परत हटवण्यात आले होते. म्हणजे लॉर्ड रिपन याला स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक असे मानले जाते. तसेच बंगालची फाळणी जी आहे तर ती लॉर्ड कर्झन यांनी केली ती कधी एकोणीसशे पाचमध्ये. तर लॉर्ड कॅनिंग जो आहे तर तो पहिला व्हाईसरॉय आहे कॅनिंग. आणि लॉर्ड डफरीन हा जो याच्या काळात काय झालं तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक छप्पन्न.
तर काय दिलेलं आहे, महिलाही त्या मिरवणुकीत टिंबटिंब झाल्या. तर रिकाम्या जागी योग्य शब्द निवडायचा आहे. तर आता मिरवणूक आप मध्ये आपण काय म्हणतो, सहभागी होणे असं म्हणतो. म्हणजे कोणत्याही कार्यक्रमात सहभागी झाले किंवा मी सहभागी शब्द आपण वापरतो. समाविष्ट, उपस्थित, विराजमान असं आपण कधीही म्हणत नाही. म्हणजे महिलाही त्या मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या किंवा झाल्या. सहभागी हा जो आहे तर तो योग्य शब्द असेल, म्हणजेच ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. खालीलपैकी चारने निशेष भाग जाणारी संख्या कोणती? तर आता कसोट्या विभाज्यतेच्या तुम्हाला माहीत पाहिजेत. आता चारने भाग जाणारी म्हणजे संख्या जर किती अंकी देऊ द्या तर एकच लक्षात ठेवायचं, शेवटचे दोन अंक घ्यायचे दिलेल्या संख्येचे व त्याला चारने भाग जातोय का बघायचं. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर सव्वीसला चारने भाग जात नाही, ब्याऐंशीला जात नाही व अडतीसला देखील चारने भाग जात नाही. तर इथे छत्तीसला जर पाहिलं, नऊ चौक छत्तीस म्हणजे छत्तीसला चारने भाग जातो, म्हणून ह्या जी संपूर्ण संख्या असते तर त्याला देखील चारने भाग जाईल. मग शेवटच्या दोन अंकाला जर चारने भाग गेला तर ती दिलेल्या संपूर्ण संख्येला चारने भाग जातो. ही चारची कसोटी आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. सत्तावन्न हजार पाचशे छत्तीस सहाशे छत्तीस या संख्येला चारने निशेष भाग जातो. ऑप्शन डी हे आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न काय आहे, पस्तीसच्या पुढील पंधरावी समसंख्या कोणती? आता हे असं जेव्हा विचारतात तर पस्तीसच्या पुढची पहिली संख्या अगोदर काढायची. तर पस्तीसच्या पुढची पहिली समसंख्या कोणती असणार आहे, छत्तीस. आता समसंख्या दोनच्या फरकाने येतात, म्हणून आता राहिल्या किती, पहिली संख्या आहे छत्तीस. आता पंधरातून एक गेले, राहिले किती, चौदा. मग काय करायचं, समसंख्या दोनच्या फरकाने असतात म्हणून त्याला दोनने गुणायचं. चौदा दोन्ही किती होईल, अठ्ठावीस. तर ते अठ्ठावीस जे आहे तर ते पहिल्या संख्येमध्ये ॲड करायचं. म्हणजे छत्तीस अधिक अठ्ठावीस जर तुम्ही केलं तर ते येतं चौसष्ट. म्हणजे ही चौसष्ट जी आहे तर ती पस्तीसच्या पुढील पंधरावी समसंख्या असणार आहे. तर ऑप्शन एमध्ये दिलेलं आहे चौसष्ट, तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणसाठ. भिल्ल ही आदिवासी जमात खालीलपैकी मुख्यत्वे कोणत्या ठिकाणी दिसून येते? तर भिल्ल ही जी आदिवासी जमात आहे तर ती उत्तर महाराष्ट्र म्हणजे त्याला आपण खानदेश भाग म्हणतो, म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी ती आढळते. म्हणून खानदेशात ही प्रामुख्याने आढळून येते महाराष्ट्रातील, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे खानदेश. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक साठ. राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? म्हणजे राष्ट्रपती राजवट लावायची आहे किंवा राज्य आणीबाणी त्याला म्हणतो. तर ही कोणत्या कलमाद्वारे किंवा अनुच्छेदाद्वारे लावली जाते? तर तीनशे छप्पन्न या अनुच्छेदाद्वारे ती लावली जाते. पण ती लावण्याची शिफारस जी आहे तर ते राज्यपाल जे आहेत तर ते कोणाला करतात, राष्ट्रपतींना करतात. म्हणजे राज्य आणीबाणी घोषित करण्याची जी शिफारस असते तर ती राष्ट्रपतींना शिफारस करण्याचं काम राज्यपाल करतात. म्हणजे तिथला जर म्हणजे कायद्यानुसार जर ते सरकार म्हणजे तिथलं कारभार चालवत नसेल तर राज्यपाल राष्ट्रपतींकडे तिथे राज राष्ट्रपती राजवट लागू करण्याची शिफारस करतात. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर तीनशे छप्पन या कलमानुसार करतात.
हे देखील लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकसष्ट. तर आता हे साधं सिंपल बेरजेवरती गणित दिलेलं आहे. पंधरा अधिक पंचवीस अधिक पंचेचाळीस अधिक हे सिम्बॉल दिला आहे डॉलरचा बरोबर एकशे पन्नास, तर डॉलरची किंमत किती? तर आता इथे आपण काय करणार, तर आता हे तिघांची बेरीज करावी लागेल, पंधरा पंचवीस पंचेचाळीस आणि ती एकशे पंधरामधून वजा करावी लागेल. आता ह्या तिघांची जर बेरीज केली, पंचवीस आणि पंधरा चाळीस आणि पंचेचाळीस किती पंच्याऐंशी होते, म्हणून एकशे पंधरा वजा काय करावं लागेल आपल्याला, पंच्याऐंशी करावे लागेल. एकशे पंधरामधून पंच्याऐंशी गेले, राहतात किती, तर तीस राहतात. म्हणजे इथे डॉलरची किंमत किती असणार आहे, तर ती तीस असणार आहे. तर ते ऑप्शन सी मध्ये दिले, तेच आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न, तर हा शुद्ध शब्द ओळखा यावरती हा प्रश्न आहे. म्हणजे शुद्ध शब्द खालील दिलेल्या चार पर्यायांपैकी आपल्याला ओळखायचा आहे. तर पारितोषिक हा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर पारितोषिक इथे लिहिताना जे पहिलं री असतं तर ते म्हणजे ऱ्हस्व असतं, म्हणजे पहिली वेलांटी असते रीला, म्हणजे दुसरी वेलांटी असलेली दोन ऑप्शन कट झाले. आता आता पुढचं जे श असतं त्याला देखील काय असते, पहिली वेलांटी असते, म्हणजे ऱ्हस्व असतं ते देखील श, म्हणजे पारितोषिक इथे ऑप्शन एक मध्ये तुम्हाला दिसत आहे, तेच योग्य असणार आहे. इथे काय दीर्घ स्वर आहे म्हणून म्हणजे दुसरी वेलांटीतल्या, म्हणून हे चुकीचं ठरतं, म्हणून ए बी म्हणजे बी सी डी हे चुकीचे ठरतात. फक्त योग्य आन्सर ए असेल, ऑप्शन ए शुद्ध शब्द पारितोषिक. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्रेसष्ट. तर काय दिलेलं आहे त्रेसष्टमध्ये, तर दोन हजार एकवीसमध्ये भारताचा कितवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला? तर काय म्हटलंय ते लक्षात घ्या, स्वातंत्र्य दिन तर ते एक ऐतिहासिक वर्ष होतं आपल्या भारताचं दोन हजार एकवीसमध्ये. तर एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश स्वातंत्र्य झाला होता, तर त्याला अमृत महोत्सव त्याचा आपण साजरा केला होता दोन हजार एकवीसमध्ये. त्याला किती वर्ष पूर्ण झाली, तर पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली होती आपल्या भारतीय स्वातंत्र्याला. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. एकोणीसशे सत्तेचाळीसाव्या वर्षी स्वातंत्र्य झालं होतं आणि आता दोन हजार एकवीसमध्ये त्याला किती वर्ष झाली, तर एकूण पंच्याहत्तर वर्ष झालेली, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौसष्ट. तर काय दिलेलं आहे इथे, तर खाली दिलेल्या शब्दसमूहासाठी एक शब्द निवडा. म्हणजे दिलेल्या शब्दसमूहासाठी एक शब्द आपल्याला निवडायचा आहे. शब्दसमूह काय आहे, समाजाची सेवा करणारा. तर ग्रामसेवक म्हणतो का त्याला आपण, नाही, तर त्याला आपण काय म्हणतो, तर समाजवादी पण म्हणत नाही, सामाजिक पण म्हणत नाही, तर समाजसेवक म्हणतो. समाजाची जी सेवा करतो त्याला आपण काय म्हणतो, समाजसेवक. म्हणून ऑप्शन सी जे आहे तर तो योग्य शब्दसमूहासाठी शब्द असणार आहे समाजसेवक. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पासष्ट. ऊर्जेचा राखीव साठा म्हणून कोणास ओळखतात? म्हणजे ते ऊर्जा एक्स्ट्रा साठवली जाते आपल्या शरीरामध्ये मानवाच्या, तर त्याला काय म्हणतो आपण? तर ऑप्शन आहेत प्रथिने म्हणजेच प्रोटीन्स, मेद, पिष्टमय पदार्थ आणि संप्रेरके.
तर कशामध्ये आपल्या शरीरातील राखीव साठाचा म्हणजे ऊर्जा साठवून ठेवली जाते? तर पिष्टमय प सॉरी मेद, त्याला आपण फॅट्स म्हणतो. तर या फॅट्समध्ये काय असतं? तर आपली जी एक्स्ट्रा म्हणजे हे फॅट्स कशात मिळतं आपल्याला? तेल तूप खाल्ल्याने फॅट्स आपल्याला मिळतं. तर ते काय असतं? तर ते म्हणजे त्यामध्ये राखीव ऊर्जेचा साठा साठवून ठेवला जातो, म्हणजे मेद या स्वरूपात. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, मेद. पुढील प्रश्न, भारताची मध्यवर्ती बँक कोणती? तर आता मध्यवर्ती बँक म्हणजे त्याचं कार्य काय असतं? तर इतर बँकांवर नियंत्रण ठेवते. तर आपली कोणती मध्यवर्ती बँक आहे? तर त्याला आपण रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणतो, म्हणजेच आर बी आय. म्हणजे इतर बँकावर जी नियंत्रण ठेवणारी केंद्राची जी बँक आहे तर त्याला आपण मध्यवर्ती बँक म्हणतो. तर त्याचं नाव काय आहे? आर बी आय. तर याचे मुख्यालय कुठं आहे? तर आपल्या आर्थिक राजधानी मुंबई या ठिकाणी आहे. हे देखील लक्षात ठेवा. आर बी आय ही बँकांची बँक म्हणून ओळखली जाते, मध्यवर्ती बँक. पुढील प्रश्न, ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत ते ओळखा. ड क ख ग घ ड, तर हे कशामध्ये येतं? म्हणजे कठोर की मृदू, म्हणजे पहिले जे दोन असतात क ख आणि पुढचे जे ग घ असतात तर ते कसे असतात? पहिले जे असतात दीर्घ आणि दुसरे जे असतात तर ते मृदू. म्हणजे पहिले कठोर असतात क ख आणि ग घ हे म्हणजे मृदू असतात. त्याप्रमाणे ट ठ ड ढ न ह्यामध्ये हे येतात ड ढ. ट ठ हे पहिले काय झाले तर हे म्हणजे कठोर झाले आणि पुढले हे ड आणि हे ढ, हे पुढचे ड ढ काय झाले तर हे मृदू झाले आणि न जे असतं तर ते अनुनासिक असतं. म्हणजे ड आणि ढ ही जी आहेत तर ती कशी व्यंजन आहेत तर ती मृदू व्यंजने आहेत. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? म्हणजे राष्ट्रपतीवरती संबंधित हा प्रश्न आहे. तर राष्ट्रपतींना कोण देतं? तर ते आपले सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश असतात तर ते आपल्या भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ देतात. पण राष्ट्रपतींना जर राजीनामा द्यायचा असेल तर ते उपराष्ट्रपती यांच्याकडे देतात, हे देखील लक्षात ठेवा. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. रा भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ हे सरन्यायाधीश देतात, उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. तसेच आपल्या राज्यात राज्यपालांना कोण देतात शपथ? तर सर्व उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, म्हणजे राज्यामधले जे उच्च न्यायालय आहे तर त्याचे सरन्यायाधीश राज्यपालांना शपथ देतात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणसत्तर काय आहे? सतीश धवन स्पेस सेंटर कोठे आहे? मी सतीश धवन अवकाश सेंटर कुठे आहे आपल्याला विचारलेलं आहे. तर ते कोठे आहे? आंध्र प्रदेश या राज्यामध्ये. तर त्याचं श्रीहरिकोटा या ठिकाण आहे. तर Satish Dhawan space research centre जे आहे तर ते श्रीहरिकोटा या ठिकाणी आहे. आणि आपले इस्रोचे जे मुख्यालय आहे तर ते कुठे आहे? तर ते बँगलोर या ठिकाणी आहे, हे देखील लक्षात ठेवा. आणि सतीश धवन स्पेस सेंटर जे आहे तर ते आंध्र प्रदेश श्रीहरिकोटा या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तर, काय दिलेलं आहे? तंबाखूमध्ये असणारे विषारी द्रव्य कोणते? आता तंबाखूमध्ये तुम्हाला माहिती आहे तर निकोटीन हे जे असतं तर ते तंबाखूमध्ये आढळणारे एक विषारी द्रव्य असते, जे की म्हणजे आपल्या शरीरासाठी घातक असते. म्हणजे निकोटीन हे जे आहे तर ते एक विषारी द्रव्य असते तंबाखूमध्ये, म्हणून तंबाखूवर ते आपलं कॅन्सर वगैरे जे होतो तर ते निकोटीनद्वारे होतो, त्यामुळे ते शरीराला घातक असते. म्हणून तंबाखू म्हणजे आरोग्यास आपल्या धोक्याचं आहे, म्हणून ते खाणं आपण बंद केलं पाहिजे, हे लक्षात ठेवा सर्वांना. म्हणजे तंबाखूमध्ये असणारे जे विषारी द्रव्य आहे तर ते कोणतं आहे तर ते निकोटीन आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला जर या याची जर पी डी एफ हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ मिळवू शकता. तर पुढील प्रश्न काय आहे? तौक्ते चक्रीवादळ कोणत्या राज्याच्या किनारपट्टीवर जाऊन आढळले? तर आता तुम्हाला माहीत असलं पाहिजे, आता तौक्ते जे चक्रीवादळ आलं ते महाराष्ट्राकडे येणार होतं, पण ते कोण कुठल्या राज्याच्या किनाऱ्यावरती जाऊन आ-, म्हणजे आ-, आदळलं तर ते गुजरात, म्हणजे गुजरातचा म्हणजे महाराष्ट्रात येणार होतं, पण ते वाऱ्याच्या वेगामुळे ते गुजरात येथे जाऊन ते आदळलं, म्हणजे तिथे भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं होतं त्यावेळेस. तो थोडाफार फटका महाराष्ट्राला बसला, पण त्याचं जे केंद्र होतं तर ते गुजरातचा किनारा होता. म्हणजे तौक्ते चक्रीवादळ जे आहे तर ते गुजरात राज्याच्या किनारपट्टीवर जाऊन आदळले होते, म्हणून त्यावेळचा करंट अफेअरचा हा प्रश्न होता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बहात्तर, नम्र या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर नम्र विनय एकच अर्थ असतो, विनम्र एकच असतो, पण नम्रच्या विरुद्धार्थी काय असतं तर उद्धटपणे वागणे. म्हणजे नम्रपणा असतो आणि एक उद्धटपणा असतो, म्हणजे नम्रच्या विरुद्धार्थी काय असेल तर उद्धट असेल. ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोठे भरतो? तर सिंहस्थ कुंभमेळा आहे तर तो भारतातील चार ठिकाणी भरतो. तर कुठे? हरिद्वार, नाशिक, घृष्णेश्वर व पंढरपूर. तर आता सॉरी पंढरपूरमध्ये भरत नाही, तर उज्जैन आणि घृष्णेश्वर येथे देखील नाही. म्हणजे हरिद्वार येथे मागचा जो झालता दोन हजार एकवीसचा तो कुठे झालता तर तो हरिद्वारला झालता. तर महाराष्ट्रातील कुठे भरतो तर तो नाशिक येथे भरतो, एवढंच लक्षात ठेवा. आणि नाशिक म्हणजे दर बारा वर्षांनी भरतो, म्हणजे इतर तीन ठिकाणांचं दर चार वर्षी भरतो, पण इतर तीन ठिकाण झाली का नंतर फिरून बारा वर्षानंतर परत नाशिकला येतो. दोन हजार एकवीसचा झालता हरिद्वारला. तर आता पुढचा सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार पंचवीसमध्ये आहे. तर नाशिक जे आहे तर ह्या ठिकाणी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळा भरला जातो भारत महाराष्ट्रामध्ये, हे लक्षात ठेवा. ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, ग्रे हाऊंड्स हे नक्षलविरोधी पथक कोणत्या राज्याचे आहे? तर को म्हणजे नक्षलविरोधी काम करणारे हे प्रत पथक आहे ग्रे हाऊंड्स. तर ते कोणत्या राज्याचं आहे? तर ते नवीन जे राज्य निर्माण झाले तेलंगणा. तर ह्या तेलंगणा आणि आंध्र प्रदेश राज्यासाठी होतं हे, दोघांसाठी पण आहे तेलंगणा व आंध्र प्रदेश, पण पर्यायामध्ये आपल्याला तेलंगणाच दिलेलं आहे. म्हणजे ग्रे हाऊंड्स जे आहे तर ते नक्षलवाद्यांविरोधी जे पथक आहे तर ते तेलंगणा या राज्यात आहे, हे लक्षात ठेवा. सी सिक्स्टी आपल्या छत म्हणजे छत्तीसगड महाराष्ट्र बाउंड्रीवर आहे, म्हणजे गडचिरोली जिल्ह्यात महाराष्ट्रात. पुढील प्रश्न पाहूयात तर आजच्या या आपल्या भाग तीनमधील मित्रांनो हा शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर. जर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर काय आहे? त्याने आता घरी जावे या विधानातील कर्म ओळखा. तर आता कर्म ओळखायचं असेल तर आपल्याला कर्ता म्हणजे कर्ता जर ओळखायचा असेल तर जाणारा कोण आहे तर त्याने, एकच उत्तर येतं. आणि ज जा म्हणजे जायलेले कोण आहे तर तोच आहे. म्हणजे इथे आपल्याला कर्ता आणि कर्म एकच भेटतं, म्हणजे इथे कर्म भेटतच नाही आपल्याला, कारण दोन्ही जर आपण क्रियापदावर प्रश्न विचारले तर इथे फक्त कर्ता दिलेला आहे, त्याने आता घरी जावे, पण इथे क्रिया कोण कशावरही घडलेली नाही, फक्त क्रिया करणारा आहे, पण कोणावरही जेव्हा क्रिया घडत नसते तर त्या वाक्यात कर्म नसते. म्हणून त्याने आता घरी जावे या विधानातील कर्म काय, यामध्ये कर्म नाहीच आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपला आन्सर असणार आहे, कर्म नाही आहे दिलेल्या विधानामध्ये. तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व जे कोणी तुमचे मित्र स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत तसेच पोलीस भरती तयारी करत आहेत त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. तसेच तुम्हाला जर असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असेल तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. तर याच्या पुढच्या भागामध्ये आपण राहिलेले शेवटचे महत्त्वाचे असे या पेपरचे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.